नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या महान ग्रंथामध्ये आप आपण वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय मौल्यवान उपदेश ऐकलेले आहेत. तर ह्यामध्येच अतिशय महत्त्वाचा इथं एक संदेश तथागत बुद्धांचा आलेला आहे. त्यामध्ये एक पाठ आहे, परोपजीवी असल्याचा आरोप. या पाठामध्ये जे चर्चा झाली आहे कृषी भारद्वाज ब्राह्मण आणि तथागत गौतमबुद्ध, तर ह्यांच्या चर्चेमध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचा संदेश इथं मिळेल. तो इथं मला नमूद करावासा वाटतो. तर भगवान बुद्धावर अनेक प्रकारचे त्यावेळी आरोप केले जात होते. त्या आरोपापैकी एक आरोप असा होता की परोपजीवी असल्याचा आरोप त्यांच्यावर ला लादला गेला होता. तर ते कष्ट करून स्वतःची उपजीविका न करता दुसऱ्यावर आपल्या जीवनाचा भार टाकतात असे म्हणण्यात येत होते. आरोप आणि तथागताचे त्यावर उत्तर खालीलप्रमाणे आपल्याला सापडते. एकदा भगवान बुद्ध मगध देशातील दक्षिणगिरी प्रांतातील एक नाला नामक ब्राह्मणाच्या गावात राहत होते. त्यावेळी कृषी भारद्वाजाचे पाचशे नांगर शेतीसाठी जोडले जात होते. तर पहाटे लवकर चिवर घालून भिक्षापात्र घेऊन ज्या ठिकाणी ब्राह्मण काम करत होते त्या ठिकाणी तथागत गेले. त्यावेळी तिथे भोजनही आणण्यात आले होते. तथागत एका बाजूला उभे राहिले. ते भिक्षेसाठी उभे राहिले आहेत असे पाहून ब्राह्मण म्हणाला, श्रमणा, मी नांगरतो, मी बी पेरतो आणि मगच मी खातो. तुम्ही सुद्धा प्रथम नांगरले पाहिजे, बी पेरले पाहिजे आणि मगच खाल्ले पाहिजे. त्यावर तथागत उत्तर देतात की ब्राह्मणा, मीही खाण्यापूर्वी नांगरतो आणि बी पेरतो. श्रमण गौतमाचा नांगर, जू, फाळ, पराणी किंवा बैलजोडी मी कधीही पाहिलेली नाही. तरीही आपण म्हणता की मी खाण्यापूर्वी नांगरतो आणि बी पेरतो. तुम्ही कृषीवल असल्याचा दावा करता, पण तुम्ही कसलेली जमीन तर कुठे दिसत नाही. तुम्ही कशी शेती करता हे मला ऐकायचे आहे. तेव्हा तथागत म्हणतात, श्रद्धा हे माझे बीज, तपस्या ही माझी वर्षा, प्रज्ञा हे जू आणि नांगर, पापभिरुता हा दंड, विचार ही जू बांधण्याची दोरी आणि दक्षता हा नांगर, फाळ आणि पराणी. तथागतांनी असे उत्तर दिले. वचन आणि कर्म यामध्ये दक्षता आणि भोजनात संयम ठेवून निरुपयोगी गवतापासून मी शेतीला जपतो आणि अंतिम आनंदाचे पीक उगवेपर्यंत मी सतत खपत असतो. प्रयत्न हा माझा कुष्ठ बैल आहे, जो खडबडीत जमिनीला कचरत नाही आणि सरळ शांतीच्या मार्गाने जिथे दुःखाचा लवलेशही नसतो त्या अंतिम स्थानी मला घेऊन जातो.
बघा हा, हे ऐकल्यावर ब्राह्मणाने काशाच्या पात्रात खीर घालून ती भगवान बुद्धांना अर्पण केली आणि तो बोलला, श्रमण गौतमा, ही खीर स्वीकार करा. खरोखरच आपण कृशवल आहात, आपण अमृताचे पीक काढता. त्यावर तथागत बोलले, पुरोहितासारखी मी दक्षिणा घेत नाही. सिद्ध पुरुष अशा वृत्तीचे समर्थन करीत नाहीत. तथागतांना तर ती सर्वस्वी निषिद्ध आहे. जोपर्यंत धर्म विद्यमान आहे तोपर्यंत ही प्रथा टिकली पाहिजे. एखाद्या पवित्र, शांत, प्रवीण, सत्प्रवृत्त ब्राह्मण श्रमणास ते दे, तुला पुण्यलाभ होईल. तथागतांचे हे शब्द ऐकून तो ब्राह्मण त्यांच्याकडे गेला आणि त्यांच्या चरणी नतमस्तक ठेवून बोलला, श्रमण गौतम, अद्भुत, खरोखरच हे अद्भुत आहे. असा एखादा माणूस एखादी पडलेली वस्तू पुन्हा उभी करतो किंवा एखादे गूढ प्रगट करतो किंवा एखाद्या अन्य पतित अशा पथभ्रष्ट माणसाला योग्य मार्गदर्शन करतो किंवा डोळस माणसाला सभोवतालचे जग दिसावे म्हणून अंधारात दीप पेटवून आणतो, तसेच तथागतांनी मला नाना प्रकाराने आपला धर्म स्पष्ट करून सांगितला. तर अशा प्रकारे तथागत बुद्धांची ही शेती आपण पाहिलेली आहे. ही अतिशय मौल्यवान संदेश इथं आहे. आणि नंतर असा तो म्हणतो की बुद्ध धम्म आणि संघ यांच्या आश्रय मी स्वीकारतो. तथागतांनी मला प्रव्रज्या आणि उपसंपदा देण्याचा अनुग्रह करावा. अशा प्रकारे कृषीवल भारद्वाजाने प्रव्रज्या आणि उपसंपदा ग्रहण केली. तर म्हणून तथागताचा धम्म हा अतिशय प्रेरणादायी आहे, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे. कारण अनुभूती घेतली पाहिजे, तेव्हाच त्याचा स्वीकारही केला पाहिजे. नमो बुद्धाय.